Audio Jungle.
सारखा दिवस आला, भीमाबाईचा गर्भ वाढला. धन्य रामाजी नवस केला, भीमा नावाने देव जन्मला, जो बाळा जो रे जो.
भीमा नावाने देव जन्मला, जो बाळा जो रे जो.
भीमा नावाने देव जन्मला, जो बाळा जो रे जो. साताऱ्याला थोडे शिक्षण झाले, मग मुंबईच्या शाळेत गेले. मन लावून अभ्यास केले, जो बाळा जो रे जो. मन लावून अभ्यास केले, जो बाळा जो रे जो.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, त्यागमूर्ती रमाई आंबेडकरांचा, त्यागमूर्ती रमाई आंबेडकरांचा, सूर्यप्रभा सवितामाई आंबेडकरांचा, सूर्यप्रभा सवितामाई आंबेडकरांचा. जय भीम, जय भीम, जय भीम, जय भीम.
तुळजापूर तालुक्यातील अणदूर येथे महामानव भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 133वी जयंती उत्साहात संपन्न झाली. अणदूर येथे सिद्धार्थनगर, मिलिंदनगर, चिवरीपाटी स्थित डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथे मातोश्री रमाबाई महिला मंडळाच्या वतीने बाबासाहेबांना अभिवादन करण्यात आले. तसेच भीमनगर येथील बाबासाहेबांच्या अस्थिचे दर्शन भीम अनुयायांनी घेतले. अणदूर येथील प्रभात मंडळ, व्यापारी मंडळ, अखिल भारतीय साने गुरुजी कथामाला शाखा अणदूर व तसेच समता विचार मंच अणदूर यांच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीचे औचित्य साधून जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वत्सलानगर येथील नवोदयधारक विद्यार्थी कुमारी तबसुम जैनुद्दीन इनामदार व आकांक्षा ज्ञानेश्वर माळी तसेच सैनिकी स्कूल पात्र विद्यार्थी कुमार वेदांत विवेकानंद खलाटे, आदित्य अमोल घोडके, रुद्र मनोज राठोड या विद्यार्थ्यांचा यावेळी सत्कार करण्यात आला. तसेच नवोदयधारक विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करणारे वत्सलानगर येथील आदर्श शिक्षक शिवदास भागवत, दत्ता आरदवाड, श्रीधर गिरी, विवेकानंद खलाटे व मुख्याध्यापिका सुरेखा दराडे यांचा देखील यावेळी सन्मान करण्यात आला. समता विचार मंचाच्या वतीने घेण्यात आलेल्या या कार्यक्रमामध्ये पोलीस निरीक्षक स्वप्नील लोखंडे, अणदूरचे सरपंच रामचंद्रदादा अलुरे, माजी मंत्री मधुकरराव चव्हाण यांनी बाबासाहेबांच्या जीवनावर विचार व्यक्त केले. तसेच अणदूर येथील सुप्रसिद्ध सौंदर्या फॅशन वेअर यांच्या वतीने बाबासाहेबांच्या जयंतीचे औचित्य साधून एकूण 30 गरजू विद्यार्थ्यांना शालेय गणवेशाचे वाटप व पानपोईचे सुद्धा उद्घाटन करण्यात आले. यावेळी गावातील प्रतिष्ठित नागरिक, महिला आदींची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. यावेळी समता विचार मंच यांच्या वतीने आलेल्या सर्वांनाच मोतीचूर लाडूचे वाटप करण्यात आले. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक लिंबाजी सुरवसे, सूत्रसंचालन MB Birajdar तर आभार प्रबोध कांबळे यांनी मानले. डी न्यूज मराठीसाठी लक्ष्मण दुपारगुडे, अणदूर, तुळजापूर.